पनवेल महानगरपालिका निवडणुकीसाठी भारतीय जनता पक्षाकडून ॲडव्होकेट मनोज भुजबळ यांनी आपला उमेदवारी अर्ज अधिकृतपणे दाखल केलाय. यावेळी पक्षाच्या वरिष्ठ पदाधिकारी यावेळी पक्षाच्या वरिष्ठ पदाधिकाऱ्यांसह कार्यकर्ते आणि समर्थक मोठ्या संख्येने उपस्थित होते. सलग दुसऱ्या टर्मसाठी पक्षाने दाखवलेला विश्वास हा जनतेच्या विकासाभिमुख कामांची पावती असल्याचं मत ॲडव्होकेट भुजबळ यांनी व्यक्त केलं आहे. उमेदवारी अर्ज दाखल करताना शहरात जोरदार शक्ती प्रदर्शन करण्यात आलं. भाजपाच्या झेंड्यांनी आणि घोषणांनी परिसर दणाणून गेलाय. कार्यकर्त्यांचा उत्साह पाहता निवडणुकीत भाजप भक्कम तयारीत असल्याचं चित्र स्पष्ट झालंय.
निश्चित भारतीय जनता पक्ष आणि आमदार प्रशांत ठाकूर यांचा मी खूप खूप आभारी आहे, कारण या मला दुसऱ्यांदा आता यांनी संधी दिलेली आहे. पहिले पाच वर्ष नगरसेवक म्हणून आणि तीन वर्ष जनसेवक म्हणून प्रभागाची पनवेलकरांची सेवा करण्याची मला संधी मिळाली आणि आता पुनश्च पक्षाने आणि आमदार प्रशांत ठाकूर असतील, परेशदा ठाकूर असतील, अविनाश कोळी आमचे जिल्हाध्यक्ष असतील, यांनी मला पुन्हाच संधी दिली. पनवेल पनवेलकरांसाठी या आठ वर्षामध्ये आमदार प्रशांत ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली बरीचशी कामं विकास विकास झालेला दिसतो. आपण खारघरपासून ग्रामीण भाग बघाल किंवा पनवेल शहर बघाल, सुशोभीकरण असेल, रस्त्यांचे काही कॉन्क्रिटीकरण असेल, याचा सुद्धा बऱ्याच अंशी काम झालेलं आहे. किरकोळ कामं राहिलेली असेल असं मी तर म्हणेल. आणखी पाच वर्षात छोटी मोठी कामं असेल, महत्त्वाची म्हणजे पनवेलची पाण्याची समस्या आहे ही सर्वात महत्त्वाची आणि ती सोडवण्याचा प्रयत्न आमदार प्रशांत ठाकूर यांच्या मार्फत आम्ही करणार आहोत. रेल्वे स्टेशन असेल त्या आजूबाजूला दोन्ही साईडला बाजू पूर्व पश्चिम या बाजूला जे काय या बाजूला जी काही ट्रॅफिकची समस्या आहे हा मोठ्या प्रमाणातला प्रश्न आहे आणि तो सोडवण्याचा निश्चित आमचा प्राधान्याने क्रम असेल. त्याचबरोबर स्टेशनपासून बाजू इतर ठिकाणी जाण्यासाठी बसेसची जी सोय आहे हा एक महत्त्वाचा आहे. रिक्षांचे जे ऑटो ऑटो रिक्षा आहेत त्याचं मीटर कसा चालू होईल त्या संदर्भातला सुद्धा आम्ही प्रश्न महत्त्वाचा घेणार, कारण हा जिव्हाळ्याचा प्रश्न आणि सर्वसामान्य लोकांचा प्रश्न आहे.